भारतावरील हल्ल्यांच्या प्रत्युत्तरात पाकिस्तानच्या मोठ्या शहरांवर भारताचे तुफान हल्ले. लाहोर, कराची, रावळपिंडी, इस्लामाबादमध्ये तुफान नुकसान. कराची बंदर उद्ध्वस्त. पाकिस्तानमध्ये अंतर्गत संघर्ष पेटला. मुनीरला लष्कर प्रमुख पदावरून हटवल्याची चर्चा, तर पंतप्रधानांवर बंकरमध्ये लपून बसण्याची वेळ. भारतानं पाकची 4 फायटर जेट पाडली. 3 पाकिस्तानी पायलट भारताच्या ताब्यात, तर ड्रोन आणि मिसाईल हल्ल्याचे पाकचे प्रयत्न भारतानं हाणून पाडले. भारतामध्ये घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या 7 दहशतवाद्यांचा खात्मा. भारतीय सैन्याच्या गोळीबारात जैशचे दहशतवादी यमसदनी. भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानातील 10 शहरांमध्ये आणीबाणीची घोषणा. नागरिकांना घरातच राहण्याचे आदेश. पाकिस्तानात दहशतीचं वातावरण. पाकिस्तानच्या कुरापतीनंतर अमेरिकेनेही पाकिस्तानला फटकारलं. दहशतवाद्यांना पाठिंबा देणं थांबवा, परिस्थिती आणखी चिघळवू नका, ट्रम्प यांच्याकडून पाकची कान उघडणी. भारतीय लष्कर आणि परराष्ट्र मंत्रालयाची सकाळी 10 वाजता संयुक्त पत्रकार परिषद. पाकवरील हल्ल्याबाबत माहिती देणार. जयशंकर यांचा पाकला जशास तसं उत्तर देण्याचा इशारा. खबरदारी म्हणून जम्मू आणि पंजाबमधील शाळांना 3 दिवस सुट्टी. शहांकडून सर्व राज्यांना अलर्ट. यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये.